क्रिएटीव्ह ब्रिलीयंट सायन्स अॅकॅडमीचे जेईई मेन्समध्ये धवल यश. अॅकॅडमीचे सतरा पैकी पाच विद्यार्थी झाले यशस्वी. त्यानिमित्तानं होतोय यशस्वी विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव. गडहिंग्लज येथील इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन संचलित क्रिएटीव्ह ब्रिलीयंट सायन्स अॅकॅडमीने जेईई मेन्समध्ये धवल यश मिळवलंय. पहिल्याच वर्षी अॅकॅडमीच्या एकूण सतरा पैकी पाच विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यशाला गवसणी घातली असून त्यानिमित्ताने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. सिद्धी पाटील, चंदन जाधव, संस्कार माने, हार्दिक घवाळे आणि प्रणव जगदाळे अशी यशस्वी विद्यार्थ्यांची नावं असून संस्थेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थाध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर देसाई, सचिव अण्णासाहेब बेळगुंद्री, मुख्याध्यापक दिनकर रायकर यांचं प्रोत्साहन लाभलं, तर पूजा घोरपडे, समीर बिरबोळे, विनायक माने, अंकुर गोरुले आदी शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं.